बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोली घाटात अपघात, मोटरसायकल चालकाचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. अठरा डिसेंबर रोजी मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोली घाटात रात्री एकच्या सुमारास मुंबईकडून नाशिक बाजूकडे जाणारी मोटरसायकल क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी एन बत्तीस अठ्ठ्याहत्तरला एका अज्ञात वाहनाने धडक देऊन गंभीर अपघात झाला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ढगे तसेच कर्मचारी, महामार्ग पोलीस केंद्र शहापूरचे पोलीस उपनिरीक्षक धनराज वाघ, प्रीतम नलावडे, गुलाब बोई यांनी घटनास्थळी हजर होऊन स्थानिकांच्या मदतीने अपघातात मोटरसायकल चालक पवन मुरलीधर पवार, वय पंचवीस, मुक्काम पोशेरा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर हा मयत झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. दोघांना खाजगी रुग्णवाहिकेच्या मदतीने उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल केले आहे. अपघातात मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुढील तपास शहापूर पोलीस स्टेशन करत आहे.